नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव दिपक कसबे व श्रीमती सविता कुंडलिक कसबे यांच्यातर्फे होम मिनिस्टर व लकी ड्रॉ स्पर्धेचे आयोजन पुण्यातील प्रभाग क्रमांक एकोणचाळीस अपर इंदिरानगर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा गटाचे प्रतीक कदम, शिवसेनेचे नेते गणेश मोहिते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे ओंकार घाटे, शिवसेना पक्षाचे अविनाश खेडेकर तसेच विविध सामाजिक कार्यकर्ते व पक्षाचे नेते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव दिपक कसबे यांनी केले. या कार्यक्रमांमध्ये महिलांसाठी विविध फनी गेम्स व विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या लकी ड्रॉ स्पर्धेमध्ये लकी ड्रॉ विजेत्यांना मिक्सर, इस्त्री, कुकर व साडी भेट देण्यात आल्या. या होम मिनिस्टर कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन विनोदी अभिनेते अवधूत कुलकर्णी यांनी केले. पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव दिपक कसबे यांचे अप्पर इंदिरानगर भागामध्ये परिसरातील नागरिकांसाठी विविध सामाजिक उपक्रम व सांस्कृतिक कार्यक्रम चालू असतात. कार्यक्रमास कडाक्याच्या थंडीमध्ये उपस्थित महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
मी दिपक कुंडलिक कसबे, पुणे शहर जिल्हा मातंग समाज सचिव. आज या ठिकाणी लहुजी वस्ताद साळवे जयंती दोनशे एकतीसावी, त्यानिमित्त या ठिकाणी आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला होता प्रभाग क्रमांक एकोणचाळीस एकोणचाळीस बी अप्पर इंदिरानगरमध्ये. या ठिकाणी हा कार्यक्रम छान महिलांचा उत्स्फू उत्स्फूर्त प्र प्रतिसाद मिळाला त्यांचा आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी महिला आनंदी झाल्या. त्यांना विविध प्रकारची बक्षिसं आम्ही आयोजित केली होती या ठिकाणी आणि असा कार्यक्रम घेऊन मला खूप असं समाधान वाटतं की जयंतीच्या निमित्तानं असा कार्यक्रम घेतला.
आज काय नेमकं कोण कोण आलं होतं उपस्थित?
या ठिकाणी उपस्थितीत मान्यवर प्रभाग क्रमांक एकोणचाळीसमधले बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थितीत होते. या ठिकाणी शिवसेनेचे काही नेते आले होते, राष्ट्रवादीचे नेते आले होते, राष्ट्रवादीचे प प्रतीक शेठ कदम तसेच शिवसेनेचे गणेश नेते या ठिकाणी उपस्थितीत राहिले होते. आज
लहुजी वस्तादांबद्दल काय वाटतं, काय जयंतीनिमित्त तुम्ही साजरा केला?
लहुजी वस्ताद साळवे यांनी जगल तर देशासाठी मरल तर देशासाठी हीच प्रेरणा आपल्या पूर्ण देशाला दिली होती आणि त्यांनी स्वतंत्र स्वतंत्र त्यांचा खूप मोठा सहभाग होता की जो एक प्रेरणा देणारा होता. ज्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी ज्यावेळेस सावित्रीबाई फुले पहिली शाळा काढली त्यावेळेस जर त्यांना कुणी प्रोटेक्ट केलं असेल सगळ्या गोष्टीनं तर ते लहुजी वस्ताद साळवे होते. त्यातून एक प्रेरणा घेण्यासारखं आपल्या सर्वांना आहे आणि त्यामुळे ही आम्हाला जयंती करतोय आम्ही, याचा खूप आनंद वाटतो आम्हाला.
काय कसा प्रतिसाद महिलांचा भेटला?
महिलांचा खूप छान असा प्रतिसाद मिळाला. प्रभाग क्रमांक एकोणचाळीसमध्ये अतिशय छान प्रतिसाद मिळाला. थोडासा उशीर झाला काही कारणास्तव इथं एकोणचाळीसमध्ये राजकारण फार अतिशय खालच्या स्तराचा आहे. पाणी महिलांना नव्हतं, पाणी उशिरा सोडण्यात आलं, त्यामुळे महिलांना या ठिकाणी कार्यक्रम यायला कार्यक्रमाला यायला उशीर झाला. पण तरी महिला सगळं आवरून या ठिकाणी आल्या आणि त्यांनी या ठिकाणी चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी.
पुढच्या कार्यक्रमासाठी काय आवाहन करणार सगळ्यांना आज?
पुढचा कार्यक्रम समाजकार्य करत राहणार आहे आम्ही आणि बघू जर जनतेने आम्हाला चांगला कौल दिला तर राजकारणामध्ये आम्ही सक्रिय होऊ शंभर टक्के.
हां, माझे नाव जयश्री उंदुरे आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम होते, मग आम्हाला इथं बघून फार आनंद झालेला आहे.
काय भेटलं तुम्हाला?
मला पैठणी आणि नथ, गोल्डचं नथ मिळाले आहे आणि दीपक सरनं बहुत अच्छा किया है अरेंजमेंट वगैरह सब इधर गेम में.
सांगा पहिल्यांदा.
मी सविता कुंडलिक कसबे.
सरळ बघ.
माझा मुलगा पुणे शहर मातंग समाजाचा सचिव आहे, त्याचा मला अभिमान आहे. ही महिलांचा कार्यक्रम काय त्याला घ्यायला फार आवडतं आणि असाच कार्यक्रम ती घेत राहील, तर आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं.
माझं नाव सुनंदा उल्हास शिंदे. आम्ही इथेच राहतो आणि ह्यांचा कार्यक्रम खूप छान झाला. होम मिनिस्टरचा, दीपक भाऊंचा कार्यक्रम खूप छान झाला. आणि ही माझी मुलगीच आहे, तिने पैठणी आणि नथ या कार्यक्रमात जिंकलेली आहे, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात.
आम्हाला आनंद झालेला.
आम्हाला खूप खूप आनंद झाला. आणि दीपक भाऊंना बी खूप खूप शुभेच्छा आणि खूप छान काम करतात.
दीपक भाऊचं काम
त्यांचं कार्य खूप चांगलं आहे आणि त्यांनी अशा सुविधा महिलांसाठी कराव्या आणि हे उपक्रम आजी म्हणजे राबवले सरांनी, खूप छान राबवलेत की की उत्साह वाटतो महिलांना.
हां, कार
कसं दिवसभर कामात रम दमलेले असतात, त्यांना उत्साह वाटतो की बाबा काहीतरी छंद म्हणजे नाही का एक लहानपण मिळालं, एकत्र आले.
एकत्र आल्या महिला सगळ्या.
आणि त्याच्यामुळे एक म्हणजे आम्ही परके होतो, त्यांनी आज आम्ही ओळख निर्माण केली. आणि दीपक सरांनी खूप कार्यक्रम छान घेतले आणि त्यांचे काम खूप छान आहेत. त्यांनी अजून अशीच प्रगती करावी आणि पुढे हे करावे. अजून कार्यक्रम पुढच्या वेळेस आम्हाला परत बोलवावे हेच आम्ही अपेक्षा धरतो सरांना. आणि होम मिनिस्टरचा परत हा कार्यक्रम नियोजन करावे.
हा घ्या.
महादेवाच्या मंदिरात दिवा लावते वाकून, सागररावांचं नाव घेते, होम मिनिस्टर या कार्यक्रमाचा मान राखून.
वा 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 वा. कुठे बसले का? हा हा चला. हा, तुमची बेस्ट फ्रेंड आहे का बया? हा ठीक आहे, या. संध्याताईचं नाव नाही, संध्याताई. तीन चार पाच. अगं बाया, उखाणा.
राजश्री. भाजी मेथीची, प्रकाश माझा प्रीतीचा.
भाजीत भाजी मेथीची, मेथीची भाजी आहे स्वस्त सगळ्या मुली. नाही येत. माझ्या बायकोन उखाणा काय घेतला, म्हणली केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र आणि माझ्या नशिबी आलं हे काळं बेंद्र. मी पण म्हणलो तिला, स्वतःला समजती परी, तुझ्यापेक्षा गोट्यातली म्हैस बरी.
लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंती दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त खेळला पैठणीचा खेळ आणि भारतरावांचे नाव घ्यायला झाली रात्रीची वेळ.